Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गेल्या 35 वर्षांपासून फलोत्पादन खात्याची जागा नगरपंचायतला हस्तांतरित करण्यासाठी गेल्या 35 वर्षांपासून संघर्ष चालू होता. तो आज केज नगरवासियांना हारूनभाई इनामदार आणि नगराध्यक्षा सौ सीताबाई बनसोड यांनी खुशखबरी देऊन आज आनंदोत्सव साजरा केला. आज केज शहरामध्ये दिवाळीपूर्वीच दिवाळी साजरी करण्यात आली. व्यापारी वर्गातून हारूनभाई इनामदार आणि नगराध्यक्ष सौ सीताबाई बनसोड यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी नगरपंचायतचे सर्व नगरसेवक आणि आजी माजी आमदार, खासदार तसेच सर्व पक्षाच्या राजकीय नेत्यांच्या सहकार्यामुळे हे यश प्राप्त झाले, असे हारूनभाई इनामदार यांनी बोलताना आजच्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं आणि यापुढेही असेच कार्य करू असा विश्वास जनतेला दिला. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे, केज, बीड.
जागा आपल्याला दिलेली आहे. 100 बाय जवळपास 1000 फूट जागा आपल्याला मिळालेली आहे. 2 एकर जागा, 81 आर जागा आम्हाला मिळालेली आहे. आणि विशेष म्हणजे हे आदेश जी पारित झालं, ही सातबारा जी बनली, ही इनामदाराच्या सहीनं बनली, ही बी आमचं भाग्य आहे. काय तर ही बी गोष्टी <laughs> हं? एक फेर वाचून दाखवतो, एकच मिनिट फक्त. फेर वाचून दाखवतो. चौरस मीटर, 30 मीटर बाय 270 मीटर जमीन कृषी संवर्धन, पशुसंवर्धन विभाग व मत्स्य व्यवसाय विभाग, फलोत्पादन कक्ष, मुंबई यांना निर्धारितरित्या उपलब्ध असलेली जमीन वाटप करण्यात आलेली आहे. सदरील वाटप करण्यात आलेल्या जमिनीची चतुर्सीमा पूर्वेस सर्वे नंबर 4, पश्चिमेस कानडी रोड, उत्तरेस 104 व 6 मध्ये शिल्लक जमीन, तसेच दक्षिणेस बीड परळी रोड रस्ता आदेशान्वयी नमूद सर्व क्या हे फोटो घ्या. जे कोणी असेल ते कोहिनूर असो काय हिरा असो, काय त्याला घेणं? हा? अहो, जशी कृषी खात्यानं जशी अक्वायर केलेली जागा आहे, त्या अक्वायर करताना जी चतुर्सीमा आहे ती चतुर्सीमा टाकावी लागेल ना, त्याला बदलता येणार नाही ना. आल्यानंतर आम्हाला दोन पर्याय आहेत. एक तर आम्ही बीओटी तत्वावर ची मागणी शासनाकडे मागूत किंवा त्यांना 50 करोड रुपये आम्हाला बांधकामासाठी वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून द्या म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडे मागणी करू.
व्यापाऱ्यांना प्रायोरिटी कुठे राहील व्यापाऱ्यांना नंतर ते गाळे वगैरे?
नाही, तिथं आता लई लांबची गोष्ट आहे ना. परंतु एवढंच आहे की सगळ्याला विश्वासात घेऊन केजच्या विकासाची वाटचाल केली जाईल. आणि आज या निर्णयामुळं केजमध्ये दिवाळी साजरी होत आहे दिवाळी पूर्वीच. आणि तिसरी गोष्ट, आज हारून इनामदार आणि सीता बनसोडच्या लोकांनी टाकलेल्या विश्वासाला एक तुरा लावण्याचं, शिखर बांधण्याचं काम आज झालेलं आहे. एवढंच आमचं या ठिकाणी म्हणणं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.